म्हणून मी संगमनेर तालुक्यात कृषी महाविद्यालय असावं म्हणून मालदडला माझ्याच सहीनं मी देऊन टाकलं की आपल्या मुलांची गैरसोय होऊ नये, आपले मुलं आपल्या त्यांची व्यवस्था असावी. ठीक आहे, ते चांगलं झालं. आणि मग आता एकदा एक थोडी त्याला काही थोडासा स्टे लागलेला होता राज्यपालांचा, म्हणून अडचण 100 एकर जमीन मी जमिनीत आणली. इथं सुद्धा ही जमीन जवळ किती एकर, 25 एकर, 25 एकराची ही जमीन. असं केलं. सायखिंडीचं मध्ये आपण गेलो होतो झाडं लावायला, जे गेले नसतील त्यांनी मुद्दाम जाऊन या, पाहून या. आणि ही सगळं जमवणं काही सोपी गोष्ट नाही. शेवटी पैसा हा विषय आहेच, पैसा उभा करावा लागतो, ती खर्च करावा लागतो, व्यवस्थित काळजी घ्यावी लागते. चांगलं झालं, थोडा वेळ मिळाल्यामुळे मी वेळ दिलाय <laughs> आणि त्यामुळं हसूनच घ्यायचं आपल्याला आनंदाने. <laughs> त्यामुळे आता ते काय झालं, इथं सुद्धा ही जागा खूप अवघड होती, कशी मिळाली मी काही जात नाही इतिहासात, परंतु ही जागा आपल्याला मिळाली. इथे इमारतीचं काम सुद्धा सुरू केलंय. त्याच्याबरोबर तुम्हाला सांगतो का एक तळं सुद्धा केलं, शेततळं, एक फुटबॉलचं पूर्ण ग्राउंड आपण करतोय. म्हणजे ऑलिम्पिकला जे फुटबॉलचं ग्राउंड आहे ते इथं आपल्याकडे राहणार आहे, एवढी व्यवस्था आपण इथंच करतोय. इथंच एक क्रिकेटचं ग्राउंड करतोय.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.